सकाळपासून कोणी आलं नसेल पण आज <laughs> नक्कीच ना,
नाही नाही कोण सुद्धा आलं नाही.
होय, नक्की नक्की आले.
कुठला चॅनेल आला नसेल किंवा काय कोणा
कुठलं कोणच आलं नव्हतं. आमची चार माणसं सोडली तर कोणीही बघाय नव्हतं आमच्याकडे.
नव्हतं ना.
हो, आता सगळेजण इकडे म्हणतात कोण आहे रोमन आणि कोण आहे सरदार, कुठं आहे ती?
हा, आणि आता कुठे आहे तीच माहिती. त्या पुसेगावच्या हिंद केसरी मैदानामध्ये एक नंबरचा मानकरी अं, वाघवाडीकरांचा घरचा साज झालेला आहे. मित्रांनो, बैल बघू शकताय तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून, एक वेगळाच जल्लोष आहे. पुसेगावचं हिंद केसरीचं मैदान म्हटलं तर घरचा साज हिंद केसरी झालेला तुम्हाला दिसून येणार नाही, परंतु दोन्ही एकाच मालकाची बैल आज हिंद केसरी झालेले आहेत. अं, दादा नमस्ते, काय आजचा काय तुमचा जल्लोष आहे किंवा काय आनंद आहे आणि घरचा साज आहे ना, कसं काय सांगता?
ए काका या की. नमस्ते. हो, आनंद आहे. हो, घरचा साजच आहे आमचा.
अं, मित्रांनो बघा, जवळ येऊन दाखवा जरा दोन्ही बैल आणि आज बैलाच्या डोळ्यात पाणी आलंय थोडं. हिंद केसरी मैदानाचं मानकरी आजपर्यंत किती मैदानात राहिली आपली गाडी किंवा काय सांगताल?
आज ब- बऱ्याच मैदानात राहिलो, सात आठ मैदानात तरी गुलाल आहे.
हा हा
पण आज अं, हिंद केसरी मैदानात पहिल्यांदाच राहिलो आणि बैलांनी म्हणजे हीच करून दिला आज.
म्हणजे गेल्या वर्षी आम्ही येणार होतो, पण त्यावेळी बच्चे होते बारकं.
हा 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 हा
आम्ही पेठनाकाच्या अड्ड्यामध्ये आम्ही पळवलेलो नुसते दोन्ही आदत असताना आम्ही यायचं म्हणत होतो, पण बच्चे होतं.
हा हा हा
आम्हाला कळालं की इथं फाटी जरा म्हणजे जरा चढाची फाटी आहे, बच्चे न्यायला नको.
हा हा
पण आम्ही ह्या वर्षी पूर्ण तयारीशी आलतो येताना.
हा घरचा साज,
घरचा साज आणि महत्वाचं म्हणजे आमच्या गावाचं नाव हे मोठं केलं.
गावाचं नाव कुठलं गाव आणि मालकाचं नाव सांगा थोडस.
गावाचं नाव गावाचं नाव म्हटलं तर पेठनाका बघायला वाघवाडी वा गावाचं नाव आहे.
हा हा
हा जो रोमन आहे हा शरद लाड, प्रमोद वाघ, उदय वाघ, बजरंग ड्रायव्हर जे आमचे चुलते बैलगाडी क्षेत्रामध्ये पहिले
हा हा शरद लाड, हा हा
हिंद केसरी बजरंग ड्रायव्हर.
त्यांच्या हा रोमन आहे. आणि तो जो आहे हा मामा भाचे म्हणजे सुधीर वाघ, म्हणजे त्याला बंडा ड्रायव्हर बंडा ड्रायव्हर म्हणतात.
हा हा हा
आणि त्यांचा भाचा बिट्टू नाना, त्याचं वय नसताना त्यानं खोंड पाळाय, मग तो आठवीत असल्यापासून हा खोंडा त्याला नाद आहे.
हा हा आणि आज ही मान सगळ्यात मोठा मान म्हणजे पुसेगाव हिंद केसरीचा आज तुमच्या म्हणजे दारात आहे किंवा घरात आहे, काय एक आनंद आहे?
आनंद म्हणजे न सांगण्या पलीकडचा आनंद आहे मला आज.
हा, असं वाटलं होतं की तुम्ही आज हिंद केसरी होताल?
गाडी गुलात राहणार हे माहित होतं, पण एक नंबर कलर नाही माहित नव्हतं.
हा हा माहित नव्हतं.
हा, पण मी खाली जाताना मी फक्त म्हणलं आपल्या साईडला बकासुर म्हणजे आपण एक दोन मध्ये का होणार आपण उतारणार.
आणि हा हा हा
तो अजून आहे तो, त्याला मी म्हणलं, तो आलेला म्हणला, तू म्हणला तसं झालं.
नक्कीच, म्हणजे बकासूरच्या गाडीचा फायदा झाला.
हा, फायदा झाला, फायदा झाला का तर झाला.
हा, म्हणजे गाडी हा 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 ती गाडी कडापर्यंत म्हणजे तुमच्या बरोबर पळली आणि बैलांना गाडीवर गाडी पळाली आणि आज तुम्ही या मैदानाचं एक नंबरच मानकरी झालेत.
तो देव आहे बैलगाडी क्षेत्राला, तो देव आहे. त्याचा कोणीही विक्रम काही कोणीही मोडू शकत नाही. हा हा, त्या हा एक नंबरचा मानकरी झाला.
मित्रांनो बघा, अशी भावना लागते की बकासूर बद्दल सुद्धा चांगलं उद्गार काढलं, ती गाडी होती म्हणून आमच्या गाडीनं आज एक नंबर केला.
खरोखर तुम्हाला शुभेच्छा आणि एक समाधान वाटलं की एक नवीन गाडी आणि असं काय कुठं फायनल जास्त केलेलं नाहीत ना.
फायनल म्हणजे याची सत आठ नऊ फायनल झाली ती, त्याची आठ नऊ फायनल झाली ती.
हा,
ही आमची घरची मोठं मैदान म्हणला तर हेच.
मोठं मैदान हेच असेल. जाऊ दे, डायरेक्ट हिंद केसरी झाली.
हा, कदमवाडीमध्ये पण पळालो आम्ही, सेमीला मार खाल्ला, बाहेरून गाडी आली. पेडगावमध्ये पण पळालो, बकासूरच्या सेमीमध्ये पळालो, पण एक नंबर तासावर पळालो, त्यावेळी पण आम्ही मार खाल्ला.
हा,
आज नशिबानं आम्हाला साथ दिली आणि आम्ही आज एक नंबरच्या मानकरी ठरलो.
नक्कीच मित्रांनो, संयमी मालक आहेत आणि या व्हिडिओच्या माध्यमातून
सेमी म्हणण्यापेक्षा आमच्या ग्रुपनं कमीत कमी पाच वर्षाला संघर्ष केला.
संघर्ष केलाय.
हा, हे आमच्या एकट्याचं याला फळ नाही, आमच्या सगळ्या ग्रुप ग्रुपचं फळ आहे. हा बैल एकटा कोणीही पळवू शकत नाही, याला ग्रुपचं सहकार्य पाहिजे.
नाही पळू शकत सर. नक्की. आणि ड्रायव्हर गाडी कोणी आणली?
ड्रायव्हर बच्चे असल्यापासून आमचे सुरुलचे बारीक ड्रायव्हर म्हणून आहेत, ते आणतात गाडी पहिल्यापासून.
हा मित्रांनो, सुरुल गाव एकदम जबरदस्त असं बैलगाडी शर्यतीसाठी प्रसिद्ध गाव आहे आणि सुरुलचे ड्रायव्हर आहेत, त्यांना गाडी हाणलेली आहेत. या ठिकाणी अनेक प्रेक्षक सुद्धा आहेत. आपण प्रेक्षक सुद्धा आहेत, आपण त्यांच्याकडून थोडस व्हिडिओच्या माध्यमातून प्रतिक्रिया जाणून घेऊया.
नानाजी थांब जरा.
धन्यवाद दादा.
मित्रांनो, आपण आहोत आता हिंदुस्थानातलं सगळ्यात पहिलं मानाचं हिंद केसरी मैदान. आणि घे दादा घे.
माईक देतो दादा.
तू घे, तू घे.
मित्रांनो बघा, मालक तर बोलतो, मालकाला फार मोठा आनंद होत असतो, परंतु काही प्रेक्षक आहेत, थोडस जवळ येऊन दाखव. आणि आजच्या मैदानामध्ये ही जोडी एक जबरदस्त अशी जोडी, आज आपल्याला या बैलांची नावं पण माहित नाहीत
नाव
नाव पण नव्हती माहिती, डायरेक्ट हिंद केसरी.
आणि डायरेक्ट ती हिंद केसरी झाली. काय सांगताल?
दादा, आम्ही तर पहिल्यांदा पहिल्यांदा कुशेगावची बैलगाडी बघायला आलेलो आहोत.
हा
आम्ही कधीच अशा बिंजो म्हणजे या शर्यती कधी बघितलं नाही. माझं वय वर्ष सदोतीस आहे. मी फर्स्ट टाइम या बैलगाड्या बघायला आलो आणि एवढं म्हणजे वाटलेलं काय कोणाला एक नंबर देतात, कोणाला काय करतात, एवढी चर्चा चालू होती, सगळेजण उत्साह करत होते, पण ही लोक काही उत्साह पण नाही केला, पण त्यांच्या नशिबात
हा
जल्लोष पण नाही केला काय.
आज एक नंबर भेटला.
हा
त्याच्याबद्दल त्यांचे दोन्ही मालकांचे घरचाच आहे त्यांचा, दोघां घरचा असा, त्याच्यामुळे दोघांचंही शुभेच्छा त्यांना.
हा हा घरचा साज आहे. हा नक्कीच धन्यवाद. बघा दादा सहाशे किलोमीटर अंतराहून आले आणि अशी बैलगाडी शर्यत आणि या बैलगाडी क्षेत्रात आज या दोन्ही बैलांना म्हणजे घरचा साज, हा घरचा साज पळाला आणि अखंड महाराष्ट्रभर हिंदुस्थानात या बैलांचं नाव होणार आहे.
पहिल्यांदाच भेट पहिल्या.
अ बैल म्हणजे बघा, सर्वात महत्वाचं की मोठी मोठी बैल चर्चेत असतात, त्याला बघायसाठी माणसं सांगते तिकडे बांधलेत, एवढ्या कोपऱ्याला बैल बांधलेले आहेत. दादा काय बोलताय?
आम्ही मथुरचे फॅन आहोत.
हा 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 हा
मथुर आमच्यासाठी जीव आहे. मथुरसाठी आम्ही एवढे लांब आलेलो आहोत, पण आमच्या मथुरने आम्हाला जरा नाराज केलेला आहे.
हा
त्यामुळे जाऊ दे, दोन नंबर झाला, आम्हाला अभिमान आहे.
अभिमान आहे नक्कीच.
नक्की.
आणि यांना पण सुद्धा शुभेच्छा आहे.
हा अं, मित्रांनो बघा, असं म्हणजे प्रेम लागतं कुठल्याही गोष्टीत. अं, बैल बघू शकताय, थोडंसं बैल दाखवतो. सर्वात महत्वाचं ही शर्यत बैलानं जिंकलेली असते. थोडासा बैल दाखवतो. अं, बै- काय सांगितलं, रोमन नाव सांगितलं ना त्यांनी? रोमन. आणि इकडं पाठीमागच्या बाजूने तुम्ही बैल बघू शकताय. मूर्ती लहान पण कीर्तिमान, घरचा साज. बैलगाडी क्षेत्रात इतिहास रचला. एका मालकाची किंवा घरचा साज पळत नाही आणि ही गाडी जबरदस्त अशी पळाली आणि आजच्या पुसेगावच्या हिंद केसरी मैदानाचा मानकरी झाली. हा, पट्टी दाखव काका दादा. बघा, अं, हा किताब आणि हा मान मिळायला फार मोठं नशीब लागतं. अं, बघा, श्री सेवागिरी महाराजांची पट्टी आज गळ्यात, काय आनंद आहे,
श्री सेवागिरी महाराज.
आज लय आनंद झालाय.
लय आनंद झाला.
घरच्या गाडीने एक नंबर केला, एक नंबर केला.
घरच्या गाडीने एक नंबर केला. आणि पण असं बघा जल्लोष करत नाही, सगळी संयमी लोक.
नाही, संयमी आहे आम्ही, काय नाही.
हा,
लय आम्ही कष्ट घेतले कोंडाचे.
लय कष्ट घेतले ना.
होय, घरचाच आज आमचा.
आणि घरचा साज असं होत. ह्याचं काय नाव म्हटलं?
हे जर सरदार आणि तो रोमन.
सरदार. मित्रांनो बघा, बैल बारकेत, मूर्ती लहान आहे पण कीर्तिमान आहे. सरदार आणि रोमन बैल लक्षात ठेवा. सकाळपासून कोणी आलं नसेल पण आज <laughs> नक्कीच ना,
नाही नाही, कोण सुद्धा आला नाही.
होय, नक्की नक्की आले.
कुठला चॅनेल आला नसेल किंवा काय हो ना,
कुठलं कोणच आलं नव्हतं. आमची चार माणसं सोडली तर कोणीही बघाय नव्हतं आमच्याकडे.
नव्हतं ना.
हो, आता सगळेजण इकडे म्हणतात कोण आहे रोमन आणि कोण आहे सरदार, कुठं आहे ती?
हा, आणि आता कुठे आहे तीच माहित नाही. हा हा नक्की नव्हती नव्हती लोकांना माहित नव्हती.
नव्हती नव्हती. पब्लिकला माहित नव्हती. पब्लिकला माहितच नाही तर.
हा, माहित नव्हती. एका दिवसात माहित करून.
एका दिवसात माहित नाही.
अं, नक्कीच मित्रांनो बघा, अं, बऱ्याच गोष्टी आणि त्यांना सांगितलं बघा, सगळ्यात महत्वाची गोष्ट सांगितली की कडला त्यांच्या शेजारी बकासूरची गाडी होती. दादांना सांगितलं की त्या गाडीचा सुद्धा फायदा झाला, त्या गाडीला धरून ही गाडी वरती आली आणि आज एक नंबरचा मानकरी झाली. बकासूरच्या गाडीलाही तेवढ्याच शुभेच्छा, कारण पब्लिकने एवढी पळाली आणि एक नंबरचा अ, अ, त्यांना जो काय नंबर दिला असेल पब्लिकनं पळून, अ, परंतु त्या गाडीमुळं या गाडीला स्पीड लागला आणि आज ही पुसेगावच्या मैदानात एक नंबरची मानकरी झाली. धन्यवाद. कुणाला फोन लावलाय?
हे गावाकडे आहे.
गावाकडे फोन लावलाय, फोन येते ती.
प्रतिष्ठित माणसं आहेत, प्रतिष्ठित लोक आहेत आपल्या आपल्याला मदत.
हा हा फोन करतात की काय आज काय आनंद आहे? नाव सांगा प्रथम तुमचं.
माझं नाव अं, बारीक ड्रायव्हर सुरुल.
हा, आणि आजचा हा आनंद काय सांगचाल?
आजचा आनंद असा काय म्हणजे एक अं, ह्या अड्ड्याला याच म्हणजे ही आमची गाडी थोडी इधरी आहे, थोडा प पब्लिकचा प्रॉब्लेम होता, म्हणजे ही दडपण, बाकी काय गाडीला स्पीड आहे, फक्त गाडी बाहेरनं पडली तर जरा स्पीड कमी करते.
हा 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 हा.
बाकी पळाली गाडीमध्ये लागली तर पळाल जाम हे.
आणि आज बकासूरच्या गाडीचा तसा फायदा झाला चांगला, म्हणजे भिताड असल्यागत तुम्हाला.
हां, बकासूरच्या गाडीचं शंभर टक्के बिताड असल्या का तर.
आणि कडनं बैल सो
आणि ज्या आम्हाला बैलाला पाहिजे होती त्याच गाडी ती मिळाली. पण
सीमेला पण आम्ही तुमची गाडी बघितली होती, लाईव्ह बघितली, जबरदस्त पळाली होती.
हां, गाडी चांगली पळाली.
नक्कीच आज हिंद केसरी ड्रायव्हर तुम्ही झाला, काय म्हणजे काय आनंद काय?
हो, आनंद काय आपला साधा आपण माणूस होतो, आपल्याला काय एवढं म म्हणजे वर जायला वाटत नव्हतं, पण आपलं ह्या बैलांनी नेलं, आपल्याला नाव नेलं, बैल चांगली पळाली त्यामुळे आपलं मान मिळाला.
हा हा नक्की तुम्हाला नक्कीच शुभेच्छा.
Thank you.
हम्म.